आणि राजकीय वर्तुळातून बातमी, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे. दुपारी बारा वाजता मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर अवकाळी आणि पाणी टंचाईवर चर्चा होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सध्या राज्यात अवकाळी मोठ्या प्रमाणात बरसतेय. गारपिटीचा फटका शेती पिकांना बसतोय, त्याचबरोबर शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेलाय या अवकाळीनं, त्यामुळे आता अवकाळीच्या नुकसानीवर चर्चा होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पाणी टंचाईवरही चर्चा होणे अपेक्षित आहे. तर भारत पाक तणावासंदर्भातही आढावा घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, दुपारी बारा वाजता मंत्रालयात बैठक होणार आहे. अवकाळी आणि पाणी टंचाईवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज दुपारी बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही मंत्रालय या ठिकाणी पार पडणार आहे आणि मागची मंत्रिमंडळ बैठक जी आहे मंगळवारी चोंडी अहिल्यानगर या ठिकाणी झाली होती आणि त्यानंतर जी आहे आता पुन्हा एकदा मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये ही बैठक जी आहे ती होणार आहे. अनेक राज्यातील मुद्द्यांवर चर्चा जी आहे ती देखील होऊ शकते, जसं की अवकाळी पाऊस असेल, पाणी टंचाई असेल, यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. आज देखील आजपासून पुढचे तीन दिवस देखील ढगाळ वातावरण आणि पावसाचा अवकाळी पावसाचा अंदाज जो आहे तो महाराष्ट्रामध्ये वर्तवण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज काही काहीसं वातावरण देखील बदल बदलीचं आहे.
जी
गरमी जी आहे ती काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण की ढग आलेले आहेत. सोबतच भारत भारत पाकिस्तान युद्ध जे आता युद्धाला जे विराम आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने काल वर्षा निवासस्थानी संरक्षण आढावाची बैठक जी आहे, नागरी संरक्षण आढावा बैठक पार पडली, त्याबद्दल देखील मंत्र्यांना सांगण्यात येईल अशी अशा देखील एक अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.